मित्रांनो, आम्ही ना आता मी युरोप सिटी फिरायला आले नाही का, तर धुळी नाही ना का आमचं तोंड बिंड लय घाण झालं होतं, म्हणून आम्ही ही करायला धुवायला वगैरे आले. भैया <laughs> तुम्हाला युरोप सिटी दाखवतो कशी आहे, खतरनाक आहे. तर आले आम्ही, हे बघा आहे का, कसं आहे, नाद आहे का नाही. ही फूड कोर्ट आहे, तर आम्ही आता फूड कोर्टला आले, थोडंसं काहीतरी खावा म्हणतो नाही का. तर आलो इथं ना, आमच्या ना अवकातीच्या बाहेर रेट आहेत खायचे खाण्याचे नाही का. हे बघा, थंड नको रे, थंड पिले भैया. काय बोबाटी तर इथं लय महाग आहे रे बाबा, खाण्याच्या बाबतीत लय महाग आहे भैया. हे इथं बघ, इथं बघ, हे बघ इथं पिझ्झाचं रेट आहेत बघ इथं आहे का.
तर तुम्हाला ना मी स्ट्रेट ऑफ युरोपचा आहे ना थोडं सिनेमॅटिक व्ह्यू दाखवतो, तर ती एन्जॉय करा.
तर भैयाला आहे ना हे मला आवडले नाही का, तर हे घ्यायला आला भैया. तुम्हाला आवडतात का बघा, असे छान आहेत ना रे भैया. तुमच्या काळाला काही पण आवडते, काही पण घ्यायला लागते. हे बघा कशी आहे युरोप सिटी, खतरनाक आहे का नाही. तर भैया ना हे काय म्हणते त्याला, काय म्हणलं, हा स्टारबक्स काही घेतली काय माहितीचं, काय काय नाव आहे रे, स्टारबक्स. <laughs> तर त्याला ते आवडले, घेतो इथं. तर मी ना तुम्हाला युरोप सिटी वगैरे दाखवते इथली कशी आहे काय नाही, कारण की आता आम्ही खरेदी करतो, खरेदी केल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला निवांत दाखवतो नाही का. हे बघा इथं अत्तरचे वगैरे खतरनाक सेंट बिंट भारी आहेत नाही का. हे बघा इकडं आहे का, कशी आहे सिटी, खतरनाक आहे का नाही, आहे का. भैया काहीतरी घेता वाटते तिकडं. तर चला, आम्ही लय ना असं धुळीमध्ये बिळीमध्ये आलो नाही का, तर आमचा चेहरा बिरा कसा झाला बघा इकडं, आता धुळीनं खराब होऊन गेलाय सगळं.
घेतला का रे? चांपसाठी पण घे एक दोन. आमसाठी गाडी घ्यावं म्हटलं होतं तर महाग आहे बरं का इथे, 1000 रुपये काहीतरी असं आहे नाही का. तर चांप तू ना प्लेनच उडव. <laughs> तर मी त्याला प्लेनच घेतो नाही का, कमी स्वस्तातली आहे. <laughs> ही गाड्या लय महाग आहेत, कारण 1000 प्लस सांगतोय बरं का. इथं काही घेतलं नाही कारण लय महाग दाखवते नाही का, त्यामुळे ना मी घेतलंच नाही काय. कारण तिथं आमच्या इथे पिरंगुटला ते सेट स्पायडरमॅनचं 100 रुपये, इथे 300, 200 रुपये म्हणते. काय एवढं महाग कोण घेते का तेव्हा. तर आता ना खरेदी करून झालं आहे आमचं, म्हणजे अजून खरेदी करायची आहे नाही का. मोबाईलचं कवर घ्यायचं मला, पण काही भेटना झालं. गाड्या पण इथं पण भारी आहेत नाही का, आहे का. त्याला आणला असतं तर भारी झाला असतं भाई. आहे का? हे बघा युरोप सिटी कशी दिसते खतरनाक. कुठं आहे काय?
पिवळं आहे ना ते पिकाचू आहे.
पिकाचू नॉडी, पिकाचू नॉडी. बाय बसणार आहे का गाडीत? <laughs> हा? फोटो काढायचा का? याला खतरनाक आहे रे. याला पिकाचू नॉडी <laughs> हा आवडले पिकाचू. वरती चालले नाही का, तर वरती बघा कसं खतरनाक आहे तो. हे बघा इकडनं तर बघ आहे का. तर आम्ही पण आता जरा फोटो बिटो काढा म्हणतो. तर आमचा भैया तर बघून आहे ना <laughs> खुश झालायच, कारण मी पण आहे ना एकदा आलतो नाही का असंच उपरा उपरी उपरा उपरी आलो होतो नाही का, म्हणजे असं स्पष्ट बघितलं नाही, काहीतरी घ्यायचं होतं आम्हाला, एवढं काय गडबडीत आलो होतो मी आणि गजानन माझा मित्र नाही का. तर आत्ता आलोय काहीतरी म्हणजे आता पूर्णच फिरून जाणार. हे बघा कसं दिसतंय वरून, हाय का खतरनाक दिसतंय का प्लेस. हे बघा काय करायला काय माहिती. हा तर आहे या पानवालाचं दुकान नाही का रे ते. हे बघा गाडी, हे बघा कसलं भारी. काय रे आकाश कंदील सारखंच आहे नाही का रे? काय विषय असणार आहे? हा लाइटिंग आहे नाही का. हे बघा खालचा फ्लोअर कसा दिसतो. तर मित्रांनो आमचा फोटो वगैरे काढून झाले नाही का. आता भैया म्हणतो की जॅकेट बिकेट बघू ना, हुड्या वगैरे छान छान छान. तर हुड्या घ्यायला आलोय. नको चल आधी फिरू चल. तर हुड्या घ्यायचं का, घ्यायचं का बघायचं का? लय महाग असते रे भैया. भैया म्हणतो की घ्यायचं म्हणतोय, तर आम्ही थोडंसं एन्जॉय करतो नाही का, बघून घेतो, कारण ते बघितलं नाही जरासं, पण आम्ही बघत आहे, सगळं फिरत आहे नाही का. हे बघा वरतून कसा दिसतोय नजारा आहे का खतरनाक. हे बघा बाई इथनं तर एवढं भारी दिसतंय का नाही, हे बघा खतरनाक दिसायला लागले सगळं. तर चला आम्ही आता चाललोय आता फूड कोर्टला नाही का. ना आम्ही फोटो काढावं म्हटलं होतं, एक फोटो चांगला आहे ना, थोबाड बिबाड सगळे आहे ना धुळीनं खराब होऊन गेलेत नाही का, त्यामुळे ना एक पण फोटो असा चांगला येणार झाला. मग म्हणलं मूडच हात झाला आमचा सगळा नाही का, कारण व्ह्यू तर एवढा भारी आहे का नाही इकडं बघण्यासारखा. हे बघा आहे का सगळीकडे.
तर आम्ही ना आता एक जॅकेट बघितलं भैयाला, तर तो जॅकेट घ्यायला चाललोय नाही का. हे बघा इकडं, इथं घेतोय आम्ही जॅकेट भैयासाठी. <laughs> पडलं होतं रे भैया मी, हे का शपथ लय अरे इकडनं जाऊ.
आप कब का गिर चुके हो?
हो काय रे, पैसे आहेत कायला? फुकट आहे का पैसे रे? भैयानं काय जॅकेट घेतला नाही म्हणून आता ना काहीतरी खावं म्हणून चाललंय आता कॅन्टीनला, फूड कोर्टला. तर चला बघा इकडं बघा कसं आहे का, कशा नजारे हे रिलॅक्स चेअर नाही का. काय रे ये क्या है भैया, ये क्या है ये मच्छी? हा काय नको बाबा चल. भैया म्हणतोय की आता कटाळलंय, चला जाऊ. मी म्हणलं की थांब अजून 5 मिनिटं, 5 मिनिटांनी जाऊ नाही का, सगळं बघून वगैरे जाऊ व्यवस्थित नाही का सगळं. तर हे बघा इकडं मोबाईलचे कवर वगैरे आणि खाण्यापिण्याचे म्हणलं की वस्तू लय आहेत बरं का, काही म्हणा आहे का. हे बघा वरती काहीतरी पिक्चर लागला वाटतं TV. सगळेजण इथं काय फोटो काढायला तिथं काय माहीत काय कळना झालं नाही का. आम्ही तर काढलेत फोटो वगैरे नाही का. तर आम्हाला लागले भूक म्हणून आम्ही आता चाललोय फूड कोर्टला काहीतरी खायला, पिझ्झा वगैरे, पावभाजी. काय खायचं बाहेर? पिझ्झा. पहिला हे कसली LCD बघा, भैयाचंच गाणं लागलंय हं. भैयाचंच गाणं लागलंय, घरी पण सारखं हिचा गाणं ऐकते. ह्याचे बॉक्स कुठं लागले रे. तर आम्ही ना आता काहीतरी घेतो खायला वगैरे. चल भैया काहीतरी ऑर्डर कर, काहीतरी चारू की आता भैया आलायस तर. हा चारू की काळ्या, तोंड का वाकडं करायलायस? हा जोक था नाही रे. तर आम्ही काय खाल्लं नाही कारण इथल्या रेट ना लईच आहेत नाही का. <laughs> आम्ही नाही खाल्लं खायला काय, तर आम्ही आता बाहेरच काहीतरी खाणार आहे नाही का. चल काय म्हणला काय?
रे रे
काय? तर आम्ही ना लय दमले नाही का, कारण की आम्ही दिवसभर फिरले आणि दिवसभर म्हणजे असं आमचं ना पूर्ण एनर्जी डाऊन झाली, त्यामुळे ना आम्ही आता घरी निघालो नाही का. म्हणलं आता चलावं कारण की लईच भूक वगैरे लागलेली आहे नाही का. त्यामुळे आम्ही आता काय त्या टाईपचं जॅकेट पाहिजे, मग भेटला का नाही तुला जॅकेट? तर आम्हाला जी पाहिजे होता जॅकेट ते भेटला नाही नाही का. तर आम्ही आता ते बाहेरूनच बघतो नाही का. आता इथं काही भेटणार नाही म्हणून आम्ही आता चाललोय घरी. हां हा ना बघा आमचे चेहरे कसे पडलेत, कारण की
पण मी केला ना शॉपिंग काहीतरी, तुम्ही काहीच केलं.
अरे मी चांप्याला काहीतरी घ्यायचं भैया. चल ना भैया, त्याला काहीतरी घेऊ ना खेळायला. पोह्याचा वास. मी तर चांपला काहीतरी घेतो नाही का खायला, कारण त्याला काय, सॉरी, खेळण्यासाठी काही घेतलंच नाही का. मी तर असं म्हणतो की कशाला मोकार पैसे खर्च करा. हा यार, तुला घ्यावं म्हणतो पण आहे ना, ह्याची किंमत लय सांगतात नाही का. 1500 कितना आहे? 1500 रुपये, म्हणजे 1500 रुपये सांगतात. उसको डोर भी है क्या भाई? वो खुलता है क्या डोर ये? हाँ, खुलता है ना. मित्रांनो, आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही आता जेवायला बसले आणि चायनीज आणि नूडल्स मागवलाय.
जोरात जोरात.
तर मी आहे ना
आम्ही जेवायला बसलोय. आम्हाला चायनीज मागवलंय.
चायनीज मागवलंय. काय रे? खा की भैया. तर आता ना जेवण करतो आणि जातो, कारण उशीर झाला नाही, 8:30, 7:45. तर आता आम्ही ना सूप घेतले नाही का, चिकन सूप. हे बघा आमचा काळू.
फोकस.
सगळं चटणी पार केलाय बरं का, तिखट ना तिखट तिखट म्हणून सगळं संपून टाकून दिलंय. तर मित्रांनो, आम्ही ना ती युरोप सिटी वगैरे फिरलं वगैरे, तर आता आम्ही चाललोय घरी नाही का, घरी चाललोय कारण उशीर झालाय. मग आता आम्ही ना आता इथंच थांबतो. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता आहे ना बेल आयकॉन प्रेस करू शकता. Tata, bye bye, take care, good night.